अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी सुरू होत आहे. ही तारीख 4 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 2 वाजून 58 मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा स्थितीत उदय तिथीनुसार शारदीय नवरात्राची सुरुवात ही गुरुवारी 3 ऑक्टोबरपासून होणार असून घटस्थापना ही याच दिवशी केली जाणार आहे. नमस्कार श्रोते हो, मी संतोष आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत करतोय. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे घटस्थापनेचा शुभ मुहूर्त, तसेच आपल्याला कोणत्या वेळेत घटस्थापना करायची आहे. नवरात्र हे आता लवकरच चालू होत आहे आणि आपल्या सर्वांना मी नवरात्राच्या शुभेच्छा देतो. माता देवीचा, जगदंबेचा आपल्या पाठीशी सदैव आशीर्वाद असावा हीच माता जगदंबेच्या चरणी प्रार्थना करत आहे आणि व्हिडिओला सुरुवात करत आहे. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र सण मानला जातो. या येणाऱ्या 9 दिवसात दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. या काळात अनेक भाविक उपवासही करतात. नवरात्रीचा पहिला दिवस विशेष मानला जातो, कारण या दिवशी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. तुम्ही देखील तुमच्या घरात घटस्थापना करणार असाल तर मी तुम्हाला आता घटस्थापनेचा शुभमुहूर्त सांगणार आहे. त्याआधी मी तुम्हाला शारदीय नवरात्रीचे अगदी महत्त्व थोडक्यात सांगत आहे. सनातन धर्मात शारदीय नवरात्रीच्या कालावधीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. या काळात ऋतूमध्येही बदल होतो. हा सण प्रामुख्याने दुर्गा मातेच्या 9 रूपांच्या पूजेला समर्पित आहे. दुर्गा मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. असे म्हटले जाते की जो कोणी नवरात्रीत पूर्ण विधीपूर्वक उपवास आणि पूजा करतो त्याची सर्व दुःख दूर होतात. तसेच माता दुर्गेच्या कृपेने साधकाच्या सर्व मनोकामनाही पूर्ण होतात. आणि आता घटस्थापनेचा जो मुहूर्त आहे तो आहे 3 तारखेला सकाळी 6 वाजून 15 मिनिटापासून ते 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत आणि घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 11 वाजून 46 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. धन्यवाद.